ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपणास अचानक तुमच्या सामाजिक संबंधातून व्यावसायिक लाभ होऊ शकतो. आपल्या अशा नात्यांचा वापर तुमची प्रतिमा सुधारण्यासाठी करा आणि याबरोबरच तुमचे व्यावसायिक संबंध सुधारून अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न करा, कारण कुणास ठाऊक उद्या तुम्हाला कोणाची गरज पडेल. यासाठी नाते मजबूत ठेवा.
मेष राशी रोमांस.
आज आपल्या सहनशक्तीची परीक्षा आहे. आपण चिडचिड कराल. आपल्याला कोणी अपमानास्पद बोलले तर मोकळेपणाने चर्चा करा.
मेष राशी करिअर.
जर तुम्ही बेरोजगार असाल तर आज तुम्हाला चांगली बातमी मिळेल. कदाचित आपण अशा कामाचा विचार केला नसेल, पण स्थिती सुधारण्यासाठी चांगला पर्याय ठरेल.
मेष राशी फायनान्स.
तुमच्या मेहनतीचे फळ म्हणून तुम्हाला आज आर्थिक लाभाची गोड बातमी मिळेल. खरं तर तुमच्या मालकासाठी तुम्ही चांगले उत्पन्न मिळवून द्याल आणि त्यामुळे मालकाकडून तुम्हाला चांगला मोबदला मिळेल.
मेष राशी हेल्थ.
आज डोकेदुखी व कमी मानसिक ऊर्जा जाणवेल, त्याची काळजी घ्या. सध्या जाणवत असलेल्या तणावामुळे हे होत आहे. निराशा व डोकेदुखी जी तुम्हाला होत आहे त्याला टाळा. योगामुळे खूप तणाव कमी होईल.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही स्वतःला कामाच्या ओझ्याखाली दाबल्यासारखे समजाल. ह्या समस्या व काम घरच्या संदर्भात असू शकतात. आज तुम्हाला शांत राहून प्राथमिकतेकडे लक्ष द्या. घर व कामात दोन्हीकडे दुर्लक्ष करू नका. यांनी सगळे काही लवकरच ठीक होईल.
वृषभ राशी रोमांस.
तुम्ही कल्पनाही केली नसेल अशी हृदयस्पर्शी भेट आज तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून मिळेल. आज तुम्ही तुमचे संबंध अधिक दृढ करण्यासाठी प्रयत्न कराल तर तुम्हाला प्रतिसादही तितकाच चांगला मिळेल. आज भरपूर आनंद लुटा.
वृषभ राशी करिअर.
आज तुमच्या मनात तुमच्या कामाविषयी किंवा भविष्याविषयी संभ्रम असल्यास काढून टाका. ज्यांना तुम्ही आदर्श मानता अशा लोकांचा सल्ला घ्या. जे चुका करत करतच शिकून पुढे गेले त्यांच्याकडूनच तुम्हाला चांगला अनुभव मिळेल.
वृषभ राशी फायनान्स.
आज खर्च तर जास्त आहेत, परंतु पैसे तेवढे नाहीत जेवढी तुम्हाला आशा वाटते. म्हणून आपल्या बजेटची लिखापड पुन्हा एकदा करा, कारण तुमच्या वरकमाईची.
वृषभ राशी हेल्थ.
आज तुमचे आरोग्य उत्तम व ताजेतवाने असेल. शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या तुम्ही फिट असाल. मानसिक तणाव कमी झाल्याने तुम्हाला मनाची शांतता लाभेल आणि तुम्ही मित्र आणि कुटुंबियांबरोबर आनंद लुटू शकाल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
परिस्थिती कशीही असली तरी हिंमत हरू नका. आज काही लहान मोठे भांडणे होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दुसऱ्यांपेक्षा तुमचा स्वभाव उत्तम ठेवा. जर तुम्ही साहस दाखवल्यास तुमची वाईट वेळ निघून जाईल. लक्षात ठेवा की तुम्ही कोणत्याही परिस्थितीचा सामना करू शकता.
मिथुन राशी रोमांस.
प्रेमात असलेले पावित्र्य विशेषता दाखवेल. ते तुम्हाला दुसऱ्या विश्वात घेऊन जाईल व प्रथमच झालेले प्रेम तुम्हाला उत्सुकता देईल.
मिथुन राशी करिअर.
भविष्य समृद्धीसाठी ज्ञानार्जनावर भर द्या. क्षमता व निर्णयांवर विश्वास ठेवा. तुमचे ग्रह तुमच्याच बाजूने आहेत, तेव्हा निर्भीडपणे पुढे जात राहा.
मिथुन राशी फायनान्स.
आज तुमचा दिवस आहे. मागील दिवसांमध्ये जी योजना तुम्ही बनवली ती आज पूर्ण होत जाईल. तुमचे जे साठवलेले पैसे आहेत त्यात अजून वाढ होईल. पैसे खर्च करण्यापेक्षा कमवण्याकडे जास्त लक्ष द्या.
मिथुन राशी हेल्थ.
तब्येतीची काळजी घ्या. लहान सहान समस्यांमुळे तुम्हाला त्रास जरी झाला तरी अतिकाळजी करू नका. जर तुम्हाला मुदतीचा ताप आला असेल तर तुम्हाला विश्रांतीची गरज आहे.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण शारीरिक व मानसिक दोन्हीही दृष्ट्या स्वस्थ राहाल. घर असो व कामाची जागा, तुमचे आकर्षक व्यक्तिमत्व सगळ्यांना तुमच्याकडे ओढून घेईल. शारीरिक व मानसिक स्वास्थ्य ह्या दोघांमुळे आपण उत्पादन व गुणवत्ता दोघात पुढे जाल. वेळेवर काम संपवण्याचा प्रयत्न करा.
कर्क राशी रोमांस.
जर तुम्ही विवाहित असाल तर आपल्या जोडीदाराशी विनाकारण वादविवाद करू नका. असे केल्यामुळे आपले संबंध बिघडू शकतात. जर तुमच्यात वादविवाद झाले असतील तर ते सामान्य होण्यासाठी वेळ द्या.
कर्क राशी करिअर.
तुमच्या ध्येयाबाबत गांभीर्याने विचार करा. कामानिमित्त यात्रेचा योग आल्यास टाळू नका. योग्य पर्याय शोधा व स्थितीवर नियंत्रण मिळवा.
कर्क राशी फायनान्स.
परदेशी संस्था आपल्याला भेटल्यामुळे आपल्या जवळचा पैसा बाहेर जाईल, पण याला पर्याय नाही. फक्त पैसा योग्य ठिकाणी वापरला जात आहे की नाही ते तपासा. तुम्ही यातून सुखरूप बाहेर पडाल.
कर्क राशी हेल्थ.
शारीरिक व मानसिक ऊर्जा अतिउच्च शिखरावर असल्यामुळे तुम्ही आज काहीतरी नवीन जसे मित्रांबरोबर क्रिकेट किंवा योगा केल्याने आनंद व फायदा मिळेल.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
तुमच्या जवळच्या व्यक्तीपासून तुम्हाला समर्थन मिळू शकते जर तुम्ही त्याच्यासमोर आपले विचार व्यक्त केले तर. तुम्ही सर्व काही करू शकता, परंतु थोडे तरी काम इतर लोकांमध्ये विभाजन करा. लक्षात ठेवा, व्यर्थ बडबड टाळा, प्रयत्नांती परमेश्वर.
सिंह राशी रोमांस.
धकाधकीच्या जीवनातून जोडीदाराच्या मनोरंजनासाठी वेळ काढा. शारीरिक संबंध मजबूत नसले तरी ते सहवासात मिळेल.
सिंह राशी करिअर.
आज पूर्ण मेहनतीचे काम करा. वरिष्ठांना तुमच्या कामातून आनंदी ठेवा. जर पदोन्नतीबाबत विचार सुरू असेल आणि तुम्ही कठोर मेहनत घेत असाल तर नक्कीच पदोन्नतीची संधी मिळेल.
सिंह राशी फायनान्स.
लवकरच आपल्याला मोठी जमीन खरेदी करण्याची संधी मिळू शकते. अशा व्यवहारात तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या विश्वासू मित्राला भागीदार म्हणून घेऊ शकता.
सिंह राशी हेल्थ.
तणाव नेहमी नियंत्रणात ताबूत ठेवण्याची गरज आहे, कारण तुम्हाला जाणवेल की तुमचा रक्तदाब त्याने वाढत आहे. त्यामुळे पुन्हा जागेवर येण्यासाठी तुम्ही ध्यान केल्याने डोके शांत होऊन फरक पडेल. तणाव कमी करून तुम्ही जरा विश्रांती घ्या. गरज पडल्यास वैद्याचा सल्ला घ्या.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
तुमचे परिवारजन तुमच्या सहकार्याचे स्रोत आहेत.
ते तुम्हाला सर्व प्रकारे मदत करण्यास तयार असतील तेव्हा त्यांच्या बोलण्याकडे जरूर लक्ष द्या. तुमचे हित लक्षात घेऊनच ते तुम्हाला सल्ला देतील. ते तुम्हाला सर्व प्रकारे मदत करण्यास तयार असतील तेव्हा त्यांच्या बोलण्यांकडे जरूर लक्ष द्या. तुमचे हित लक्षात घेऊनच ते तुम्हाला सल्ला देतील.
कन्या राशी रोमांस.
तुमच्या लग्नाबद्दल बोलणे सुरू असल्यास हळूहळू ती तुमच्या अपेक्षेप्रमाणे त्यात प्रगती होईल. आज त्यात कोणतीही समस्या येणार नाही आणि तुम्ही ज्यासाठी कष्ट घेतले आहे त्याचे फळ तुम्हाला आज नक्कीच मिळेल. तुमच्या लग्नाची तारीख तुम्ही आज ठरवू शकता.
कन्या राशी करिअर.
कामानिमित्त बाहेरगावी जावे लागणार असल्यामुळे आपली उत्तेजना वाढेल, पण काळजीचे कारण नाही. आपली यात्रा यशस्वी होईल. आपण चांगले प्रदर्शन कराल, त्यामुळे आपला सर्वांवर प्रभाव पडेल. ज्यांचं आपल्या कामात मन लागत नाही त्यांनी नोकरी बदलावी.
कन्या राशी फायनान्स.
आज तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस भविष्य निर्वाह निधीतून व्यवसाय करणाऱ्यांना फायद्याचा जाईल. धनलाभ होईल.
कन्या राशी हेल्थ.
आज तुम्हाला योग्य वाटणार नाही. तुम्ही काळजी न करता जर व्यायाम, वेळेवर खाणे, व्यायाम यासारख्या गोष्टीवर लक्ष दिल्यास फरक पडेल. जर व्यायाम बंद केला असल्यास तो लगेच पुन्हा सुरू करा.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
आज काही तणावाने तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष कराल. तुमचे मन मित्रांकडे राहील. तुम्ही तुमचा वेळ त्यांना फोन किंवा संदेश पाठवण्यात घालवाल. याने तुमच्या आवश्यक कामावर सुद्धा परिणाम होईल. सगळ्यांशी बातचीत करून तुम्ही परत कामाला लागाल.
तूळ राशी रोमांस.
मनातील इच्छा व्यक्त केल्याने नात्यात मजबूती येईल. तणाव कमी होऊन प्रेमाचा रस्ता दिसेल. स्पष्ट बोला.
तूळ राशी करिअर.
उत्पादनाच्या क्षेत्रात आपल्याला चांगले परिणाम दिसून येतील. यामुळे आपण यशाचा आनंद घ्याल. कामानिमित्त आपल्याला यात्रा करावी लागेल, मात्र यातून तुम्हाला यश मिळेल. आपल्या कामावरून आपली सर्वत्र चर्चा होत असेल.
तूळ राशी फायनान्स.
आजचा दिवस चांगला आहे. आर्थिक लाभ होऊ शकतो. लवकरात लवकर श्रीमंत बनण्याच्या गडबडीत अविचाराने कुठेही पैसे गुंतवू नका. वारसाने मिळालेल्या संपत्तीचा गैरवापर करू नका.
तूळ राशी हेल्थ.
योग्य जीवनपद्धती व सवयींमुळे भरपूर बदल पडला आहे. यांचा पुरेपूर उपभोग घ्या. व्यायामही आवश्यक आहे.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही तुमच्या मोठ्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न सुरू कराल. ही वेळ केवळ आजार व लहान मुद्दे वरच्यावर सोडवण्याची नाही, तर मुळापर्यंत जाऊन न सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे अवघड आहे पण संभव आहे.
वृश्चिक राशी रोमांस.
एकापेक्षा अनेक व्यक्तींबरोबर संबंधांमध्ये गुंतला असाल किंवा एखाद्या विवाहित व्यक्तीबरोबर रमणीय क्षणात असाल तर आज तुम्ही जास्त काळजीपूर्वक वागणे इष्ट ठरेल.
कोणतीही कृती करण्यापूर्वी अत्यंत काळजीपूर्वक विचार करा आणि योग्य पर्याय निवडा. समोर दिसते तसे मुळात असेलच असे नाही, त्यामुळे वास्तववादी विचार करून निर्णय घ्या.
वृश्चिक राशी करिअर.
जेवढी मेहनत तेवढेच फळ मिळेल. विद्यार्थ्यांना परीक्षेचा तणाव राहील, त्यामुळे योग्य मार्गाचा अवलंब करा. नेहमीपेक्षा भिन्न मार्ग निवडा.
वृश्चिक राशी फायनान्स.
आज त्यामुळे भागीदारी करण्यास हरकत नाही, कारण त्यात चांगला फायदा होईल. एखादा चांगला प्रस्ताव आल्यास स्वीकारायला हरकत नाही. व्यवसायात एकट्याने जाण्यापेक्षा दोघांनी चाललेले कधीही चांगले.
वृश्चिक राशी हेल्थ.
जर वजन कमी करणे हे जर तुमचे ध्येय असेल तर तुम्ही आपल्या फिटनेसकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आपल्या आहारात योग्य बदल करा व व्यायाम जास्त केल्याने आपल्या कॅलरीसुद्धा वापरल्या जातील. हताश न होता प्रयत्न केल्यास तुम्हाला योग्य परिणाम लवकरच दिसतील.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही मानसिक शांतीची अपेक्षा करीत आहात, ती तुमच्यात आहे, तर मग बाहेर न शोधता तुम्ही आतच शोधा. त्याची सुरुवात तुम्ही योगाने करू शकता. त्याच्या परिणामाने तुम्हाला आनंद होईल.
धनुराशी रोमांस.
जर तुमचा विवाह होणार असेल तर त्यासाठी आज ग्रह नक्षत्र समस्या निर्माण करतील. प्रेम दृढ ठेवण्याचा प्रयत्न करा.
धनुराशी करिअर.
तुम्ही हॉटेल किंवा सेवा क्षेत्रात असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे. आज उचललेले योग्य पाऊल भविष्यात लाभदायक ठरेल.
धनुराशी फायनान्स.
शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास फायदा होईल. गुंतवणूक करून झटपट पैसे मिळवण्यापेक्षा योग्य गुंतवणूक करा. नफा व नुकसान यांचा विचार करूनच निर्णय घ्या. सुखी राहा.
धनुराशी हेल्थ.
तुम्हाला होणाऱ्या लहान लहान अपचनांच्या समस्येतून आज आराम मिळेल. तरीसुद्धा आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा व तुम्ही दिनचर्येत व खाण्यापिण्यात बदल केल्यास तुम्हाला त्याचा फायदा जास्त काळ लाभेल व भविष्यात पोटाचे विकार होणार नाहीत.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज संपूर्ण दिवस तुम्हाला मानसिक शांती मिळेल. आज काहीही करून तुम्ही तुमची मानसिक शांती भंग होऊ देऊ नका. आज काही रोग तुम्हाला राग आणू शकतात किंवा तुम्हाला मार्गातून भटकावू शकतात. तुमच्याशी एखादी गोष्ट संदर्भात नसेल तर तुम्ही त्यात पडू नका.
मकर राशी रोमांस.
अति अपेक्षेमुळे तुम्ही आपल्या जीवनसाथीपासून थोडेसे नाराज व्हाल, पण प्रेमात ह्या लहान मोठ्या गोष्टी तर होतच असतात.
मकर राशी करिअर.
चित्रपट क्षेत्र किंवा नाटकाशी संबंधित लोकांना आजचा दिवस शुभ आहे. आज या क्षेत्राशी निगडीत एखादी व्यक्ती तुमच्या मदतीला येईल. अशा संधीचा फायदा उचला.
मकर राशी फायनान्स.
पैसे कमावण्याबरोबरच आपले करिअर उंचावर नेण्याचा विचार आपल्या डोक्यात आहे, म्हणून तुम्ही आपली प्रतिष्ठा आणि व्यवसाय या दोघांमध्ये एकदम योग्य दिशेने पुढे जात आहात. छोट्या मोठ्या अडचणींना घाबरू नका, त्या तर येत जात राहतील.
मकर राशी हेल्थ.
पचनासंबंधी आज तुम्हाला त्रास होऊ शकतो, त्यामुळे जर तुम्ही तणावाखाली असल्यास तुम्ही तो तणाव कमी केल्यास या समस्या वाढणार नाहीत.
हलके व योग्य अन्न भक्षण करा, त्यामुळे तुम्हाला पोटाचे विकार होणार नाहीत. तसेच तुम्ही अल्कोहोलयुक्त पेय टाळा.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या जीवनात उलथापालथ माजली आहे. असे वाटते की तुमच्या आसपासची परिस्थिती वाईट होत आहे. तुमच्या कार्यस्थळावर काही बदलही होण्याची शक्यता आहे. काळजी करण्याचे काही कारण नाही, सर्व ठीक होईल. आपल्या रागावर नियंत्रण ठेवा, हळूहळू सर्व काही शांत होईल.
कुंभ राशी रोमांस.
आज तुम्हाला नवीन मित्राकडून मागणी येईल, जो तुम्हाला गोंधळात टाकेल. कोणताही निर्णय घेताना आज थोडा वेळ काढून विचार करा. आपल्या आतल्या आवाजालाच प्रतिसाद द्या.
कुंभ राशी करिअर.
आज अनेक आव्हानात्मक कामांचा सामना करावा लागेल. नवीन प्रकल्प मिळाल्याने कामात वाढ होईल. कामावर लक्ष ठेवा. कदाचित वेतनवाढ किंवा पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे.
कुंभ राशी फायनान्स.
सध्याच्या काळात आर्थिक व्यवहारात तुम्हाला अडचणी येऊ शकतात. तुमचाच एखादा निर्णय किंवा एखादी समस्या अथवा छोटे मोठे नुकसान चिंतेचे कारण ठरू शकते. परंतु परिस्थिती निश्चितच सुधारेल. तोपर्यंत खर्चावर नियंत्रण ठेवा.
कुंभ राशी हेल्थ.
आज तुम्हाला तापाचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. जास्त ताणतणावाची कामे टाळा. पुरेशी विश्रांती घ्या.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला घरातील वयोवृद्ध लोकांबरोबर वेळ व्यतीत केला पाहिजे. ते बोलोत किंवा न बोलोत, त्यांना तुमची संगत हवी आहे. त्यांच्या तब्येतीविषयी चौकशी करा व त्यांना डॉक्टरांची गरज आहे का हे विचारा.
मीन राशी रोमांस.
घरगुती अडचणी आज दूर होण्यास आज सुरुवात होईल. लग्न ठरविण्याच्या प्रक्रियेत कुटुंबियांकडून विरोध झालेल्या व्यक्ती आज या अडचणीत सहजतेने सोडवू शकतील. तुमच्या प्रणय आयुष्यातील या सुवर्णकाळाचा फायदा घ्या.
मीन राशी करिअर.
आज तुमच्या सहकार्यांचे योग्य वेळी सहाय्य मिळेल, जेणेकरून तुम्ही तुमचे काम योग्य प्रकारे पुढे न्याल. त्याबरोबरच तुमच्या योग्य निर्णय क्षमतेचा तुम्हाला उपयोग होईल. सर्व परिस्थितीत व बदलात काम करण्याची तुमच्यात क्षमता आहे.
मीन राशी फायनान्स.
वित्तीय व्यवस्थापक आपल्या कंपनीत महत्त्वाच्या पदाची अपेक्षा करू शकतात. आपल्या संवाद कौशल्यावर कंपनीसाठी चांगला व्यवहार करण्यात यशस्वी व्हाल. कंपनीला फायदा दिला तर कंपनी तुमची काळजी घेईल. आपल्या क्षमतेवर हे सिद्ध करा की तुम्हाला संधी मिळाली तर त्याचा तुम्ही फायद्यात रूपांतर करण्याची क्षमता ठेवता.
मीन राशी हेल्थ.
आज असमतोल पदार्थांचा त्याग करून ताजी फळे खा. पोटाचे विकार दूर ठेवून निरोगी राहा. निर्दोष जीवनपद्धती व चांगल्या सवयी अंगी बांधा व मोकळ्या हवेत जा व व्यायाम करा. त्याने तुमच्यात योग्य बदल होतील.